नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण तिखट मसाला पुरी बघणार आहे. त्यासाठी मी हे 2 वाट्या मैदा, अर्धी वाटी बेसन, अर्धी वाटी गव्हाचं पीठ, त्यात टाकायला हे 1 चमचा मिरची पावडर, थोडीशी हळद, अर्धा चमचा हिंग, 1 चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा, 1 चमचा तीळ. आणि ह्या वाटीनंच मी मैदा आणि कणिक आणि बेसन घेतलेलं आहे. त्याच वाटीनं हे पाव वाटी तेल घेतलेलं आहे. आणि ह्या साईजच्या कढीपत्त्याच्या ह्या 6 फांद्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. आता पहिल्यांदा आपण हे पीठ मळून घेऊया. आता एक एक करून ही सगळी पिठं आपण एकत्र करून घेऊया. त्यामध्ये आता हे सगळे मसाले पण मिसळून घेते. हिंग, हळद, मिरची पूड, कढीपत्ता सगळंच टाकून घेऊया आपण आता हे. हा ओवा पण मी हातावर चोळून घेतलेला आहे. हा पण मी आता ह्यामध्ये टाकून हे आता चांगलं मिक्स करून घेऊया. त्यात आता टाकायचं चवीपुरतं मीठ. हे आता चांगलं असं एकसारखं मिसळून ह्यामध्ये आता हे तेल आपण कडवत ठेवलेलं आहे. ह्या कडकडीत तेलाचं मोहन ह्यामध्ये घालून घेऊया. तेल चांगलं आपण हे धूर निघेपर्यंत कडवून घ्यायचं आहे. बघ आता तेल चांगलं गरम झालेलं आहे. हे ह्यामध्ये टाकून आता चोळून एकसारखं आपण ह्या पिठाला लावून घेऊया. बघा आता तेल मी सगळं एकसारखं सगळ्या पिठाला चोळून घेतलेलं आहे. तेल आपलं बरोबर झालं की नाही कसं ओळखायचं, तर ह्या पिठाचा असा मुटका वळतो. बघा तेल पण आपलं परफेक्ट झालेलं आहे. आता हे नॉर्मल साध्या थंड पाण्यात हे पीठ आपण फार घट्ट नाही फार पातळ नाही असं मळून घेऊया. बघा आताच्या पिठाला कसा छान कलर आलेला आहे. बघा आता पीठ आपलं चांगलं मळून झालेलं आहे. फार घट्ट नाही फार मऊ नाही असं हे पीठ आपण छान मळून घेतलेलं आहे. हे 10 मिनिटासाठी आपण आता असं झाकून ठेवूया आणि नंतर आपण ह्याच्या पुऱ्या कशा करायच्या ते बघणार आहे. बघूया आता हे 10 मिनिटं पीठ आपण पुऱ्याचं झाकून ठेवलेलं आहे. बघा कसं छान भिजले. आता ह्याला थोडासा तेलाचा हात लावून ह्याचे मी गोळे करून घेते.
आपण नेहमी चपातीला गोळे करतो तेवढे जरी गोळे केले तरी चालतील, कारण आपण ह्या पुऱ्या पातळच लाटणार आहे. ही पुरी अजिबात फुगून द्यायची नाहीये. बघा असे मी हे 4 गोळे करून घेतलेले आहेत. आता ह्या पुऱ्या कशा लाटायच्या ते आपण बघूया. बघा हा गोळा मी पिठामध्ये बुडवून घेतलेला आहे, म्हणजे मैद्यामध्ये, आणि ह्याच्यात आपण पातळ अशी चपाती लाटून घेऊया. बघा आता ही सगळी पानं मी अशी लाटून घेतलेली आहेत. बघा कशी छान पातळ झालेली आहेत. आता ती ही छोट्या वाटीनं आपण अशा छोट्या छोट्या पुऱ्या पाडून घेऊया. बघा ह्या वाटीनं मी सगळ्या पुऱ्या पाडून घेतलेल्या आहेत. आता त्या फुगू नयेत म्हणून ह्या आपण काट्या चमच्यानं त्याला असे थोडे थोडे टोचे मारून घ्यायचे आहेत. अशा ह्या सगळ्या आता आपल्या पुऱ्या पाडून झालेल्या आहेत. ह्या आता आपण तळून घेऊया. बघा आता तेल पण आपलं छान गरम झालेलं आहे. अशा आता ह्या सोडून सगळ्या पुऱ्या आपण तळून घ्यायच्या आहेत. मीडियमच गॅसवर ठेवा. मीडियम गॅसवर या सगळ्या पुऱ्या छान अशा तळून काढूया. बघा आता ह्या काढून घेते आणि अशाच मी ह्या सगळ्या पुऱ्या तळून काढते. बघा मैत्रिणींनो, आपल्या ह्या मसाला तिखट पुऱ्या सगळ्या तळून झालेल्या आहेत. बघा तुम्हाला कशा वाटल्या मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. धन्यवाद.